देशात लोकसभेच्या निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झालेले असताना आणि उद्या म्हणजे 4 जून 2024 रोजी निकाल हाती येण्याला एक दिवस अगोदर असून रावेर मतदारसंघात या निवडणुकीसाठी, रावेर मतदारसंघाच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी 26 एप्रिल 2024 रोजी मतदान घेण्यात आले आणि संपूर्ण निकाल, देशाचा संपूर्ण निकाल लोकसभेचा उद्या 4 जूनला आहे. अशातच रावेर मतदारसंघाच्या जे काही उमेदवार या ठिकाणी लोकसभेसाठी होत्या, भाजपच्या ज्या रक्षाताई खडसे या रावेर मतदारसंघात उभ्या होत्या, त्यांच्या निकालाचा म्हणजे संपूर्ण निकालाला अजून एक दिवस बाकी आहे. मात्र त्या अगोदरच आज 3 जून 2024 रोजी रावेर मतदारसंघातील नांदुरा या शहरामध्ये रेल्वे चौकामध्ये रक्षाताई खडसे यांच्या विजयाचे बॅनर झळकले आहेत. हा आचारसंहितेचा उल्लंघन नाही का? आचारसंहितेचा आव्हान नाही का? निर्वाचन आयोगाचा आव्हान नाही का? याला काय म्हणावे? याच्यावर प्रतिस्पर्धी काय ॲक्शन घेतात किंवा निवडणूक विभाग काय याच्यावर कारवाई करते, याकडे आता जनतेचे लक्ष लागलेले आहे.
दादा, आजची तारीख?
आज तारीख है 3।
3/6. अभी मेरे को ये बताओ, ये अभी यहाँ पे जो आपके ऊपर ये जो बोर्ड लगा हुआ है, इसके बारे में आपकी क्या राय है?
राय है कि ये पक्षी का बोर्ड है, भारतीय जनता पार्टी, और अभी आचार संहिता चालू है तो ये लोगों ने लगाया.
तो आपको क्या लगता है कि लगाना चाहिए था क्या?
नहीं लगाना चाहिए ना.
नहीं लगाना चाहिए.
आचार संहिता का उल्लंघन है.
हे इथं पाहू शकता, या ठिकाणी आचारसंहितेचं उल्लंघन होत आहे अशा प्रकारे यांनी म्हटलेलं आहे. पाहू शकता हे.
आज की तारीख है 3/6/2024.
हे इथं पाहू शकता, 3/6 आपण विचार, हे तारीख जी आहे 3/6/2024 आहे आणि एक दिवस जो आहे निकालाच्या आधी या ठिकाणी हे असं बोर्ड लावण्यात आलेलं आहे. असं लावू शकतो का आपण? हा आचारसंहितेच्या नियमाचं उल्लंघन होत आहे, हे आपण पाहू शकता इथं.